बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत काटेपुर्णा तलावमध्ये अकरा सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास एका सत्तर वर्षीय अनोळखी वृद्ध महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. बोरगाव मंजू पोलिसांनी ओळख पटवण्याचे आवाहन केले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीर्थ तीर्थक्षेत्र चंडिका देवी मंदिर नजीकच्या काटेपुर्णा तलाव पात्रात पाण्यात तरंगत अनोळखी महिलेचा मृतदेह गुराखी यांच्या दृष्टीस आला. सदर घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान नदीच्या पात्रात कुजलेल्या अवस्थेत सदर मृतदेह बाहेर काढण्यासाठी वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाचे योगेश विजयकर, विजय मालटे, शहाबाज शहा, शेख नझीर, दिनेश श्रीनाथ, मोहन वाघमारे, ईश्वर हरणे, अक्षय मोरे, सय्यद माजिद, शेख मोईन, संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर आमदार हरीश पिंपळे सूचनेवरून निलेश उर्फ बादशहा, नारू अण्णा बोरगाव मंजू पोलीस स्टेशन उमेश परी, अजिंक्य हळदे यांच्यासह पथकांचे सदस्यांनी मदत केली. दरम्यान सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मृतदेहाची ओळख पटेल असे घटनास्थळी काही आढळून आले नाही. पोलिसांनी घटनास्थळ व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे. सदर अनोळखी मृत महिला कुणाची ओळखीची किंवा नातेवाईक असेल तर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. पुढील तपास ठाणेदार अनिल गोपाळ सह पोलीस करीत आहेत. आशिष वानखेडे, janshakti, अकोला.